बशीर तडवी यांची अँटी करप्शन मीडियामध्ये निवड. सामाजिक कार्यकर्ते व यावल तालुका आदिवासी सेलचे यावल तालुका काँग्रेस अध्यक्ष, विशेष तपास न्यूज आणि एकता न्यूज या प्रख्यात चॅनलचे प्रतिनिधी बशीर तडवी यांची आज अँटी करप्शन मीडियामध्ये महाराष्ट्र अध्यक्ष प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली आहे. पारदर्शक आणि निर्भीड पत्रकारितेसाठी त्यांचा दीर्घ अनुभव आणि सामाजिक कार्य यामुळे ही निवड झाली आहे. बशीर तडवी यांनी अनेक संवेदनशील आणि जनहिताच्या मुद्द्यावर तपासणीपूर्व रिपोर्टिंग केलं असून त्यांचे काम समाजात जागरूकता निर्माण करणारे आणि प्रशासनावर आवश्यक प्रश्न उपस्थित करणारे राहिलं आहे. त्यांची निवड ही भ्रष्टाचार विरोधी पत्रकारितेला बळ देणारी आणि लोकांच्या हितासाठी आवाज उठवणारी पाऊल ठरणार आहे. निवडीबद्दल प्रतिक्रिया देताना बशीर तडवी म्हणाले, ही संधी माझ्यासाठी जबाबदारीची आहे. पारदर्शकता, जबाबदारी आणि जनतेच्या हितासाठी काम करत राहणं हेच माझं ध्येय आहे. अँटी करप्शन मीडियासोबत काम करताना समाजासाठी अजून प्रभावी काम करण्याचा प्रयत्न करेन. अँटी करप्शन मीडियाचे वरिष्ठ पदाधिकारी यांनी त्यांचं अभिनंदन करत बशीर तडवी यांची पत्रकारितेतील निष्ठा आणि धैर्य यामुळं ते भूमिकेस या अत्यंत योग्य आहेत. भ्रष्टाचाराविरुद्ध लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांचं योगदान मोलाचं ठरेल, असं मत व्यक्त करण्यात आलं आहे. DSP news live, Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.